विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती तुझ्या दर्शनाला. तुळशी हार बुक्का तुला वाहिला, तुळशी हार बुक्का तुला वाहिला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला प्रभू तुझा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला प्रभू तुझा दरबार. कटेवरी हात तुम्ही ठेविला, कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा. पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा. नाम मने प्रभू भक्तवत्सला, नाम मने प्रभू भक्तवत्सला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. धन्यवाद माऊली.